हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्मा's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम हेल्दी अशी चटणीची रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी चटणी तुमच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसांपर्यंत प्रत्येक अवयवाला हेल्दीफाय करण्यासाठी मदत करेल. याच्यासाठी मी मोरिंगा लीव्ज म्हणजे शेकटाच्या शेंगांचा पाला घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, कलोंजी, राई, जिरे, बडीशेप, धने, लसूण, शेंगदाणे, मीठ असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मोरिंगा लीव्ज म्हणजे शेकटाच्या शेंगांचा पाला स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचा आहे. कढीपत्ताही तसंच करायचा आहे. मग एक कढई गरम करून शेंगदाणे सगळ्यात पहिले भाजून घेऊन ते बाजूला थंड होऊन ठेवायचे आहेत. थंड झाले की त्याच्या साला काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण एका बाजूला शेकटाच्या शेंगांचा म्हणजे मोरिंगा लीव्सचा पाला चांगला परतून घ्यायचा आहे, तो क्रिस्पी होईपर्यंत. मग कढीपत्तासुद्धा परतून घ्यायचा आहे, तोही क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. क्रिस्पी झाला की आपण तो हाताने सुद्धा चुरू शकतो. मग सेम कढईमध्ये लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, जसं काश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं. मग कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, मिरच्या घालायच्या, लसूण घालायचं आणि छान परतून घ्यायचं. मिरची आणि लसूण छान परतून झालं की मगच त्याच्यामध्ये धने, जिरे, बडीशेप, कलंजी, तीळ असं सगळं साहित्य घालून छानपैकी परतून घ्यायचं, तेही खरपूस होईपर्यंत. ते छान परतून झालं की त्याला थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झालं की ते मिक्सरमध्ये छान दरदरं वाटून घ्यायचं आणि मग आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. एकदम बारीक वाटायचं नाही. त्याच्यानंतर उरलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा दरदरे वाटून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर जो आपण पाला तो हातानेही चुरू शकतो किंवा मिक्सरमध्ये त्याची छान बारीक पूडही होते. मग हे सगळं साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं चवीनुसार आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि अशा प्रकारे ही आपली हेल्दीवाली चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला ही मोरिंगा लीव्सची चटणी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि ही चटणी नक्की ट्राय करा. Bye bye.